Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील पंधरावा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे नदीचे गाणे. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. तर आपला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे एका वाक्यात उत्तरे सांगा. त्यामधील अ आहे मंजूळ गाणे कोण गाते? तर उत्तर आहे नदी मंजूळ गाणे गाते. त्यामधील आ आहे गावे कोठे बसली आहेत? तर उत्तर नदीच्या काठांवर गावे बसली आहेत. त्यामधील ई नदीवर शीतल छाया कोण धरते? उत्तर आंब्याची झाडे नदीवर शीतल छाया धरतात. ई नदी जेथे जाईल तेथे काय करेल? तर नदी जेथे जाईल तेथे नंदाची सुंदर बाग फुलवेल. आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक दोन, कवितेतील कडव्याच्या ओळी पूर्ण करा. तर आपल्याला प्रश्न दिलेला आहे एक, फुलवलेली मज डॅश डॅश देती. तर त्याचे उत्तर आहे सुमने देती. फुलवलेली मज सुमने देती. दोन आहे कुठे डॅश डॅश खेळत बसती? तर कुठे लव्वाळी खेळत बसती. तीन, कुठे आम्रतरू माझ्यावरती. आणि चार, शीतल आपली छाया धरती. हे त्यांचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न क्रमांक तीन, जोड्या जुळवा. तर तुम्हाला अ गट आणि ब गट दिलेले आहेत, यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. जसे की जुळजुळ पाणी, मंजूळ गाणे आणि शीतल छाया या योग्य जोड्या आहेत. ठीक आहे, आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक चार, हे शब्द असेच लिहा. तुम्हाला इथे मंजूळ, शीतल, जुळजुळ, लतावृक्ष, लव्हाळी, आम्रतरू हे शब्द जसेच्या तसे लिहायचे आहे. आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक पाच, कवितेच्या चित्राचे निरीक्षण करा व पाच वाक्य लिहा. तर तुम्हाला पाच वाक्य लिहायचे आहे, जसे की डो उत्तर डोंगराच्या पायथ्याशी गाव वसले आहे. डोंगरातून गावात नदी वाहत येते. नदीच्या काठावर स्त्रिया पाणी भरतात. नदीचे पाणी गाईगुरे पितात. नदीच्या पात्रात मुले आनंदाने डुंबतात.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.